दुष्काळी परिस्थिती असतानाही पांडुरंग कारखान्याने दहा लाख गाळप आपल्या मार्गदर्शनाखाली पूर्ण केले, काय सांगा?
ह्या वर्षी तुम्ही म्हणताय तशी परिस्थिती खूप अडचणीची वाटत होती. शंभर दिवस हे कारखाने चालतील का नाही. शेवटच्या टप्प्यात जो पाऊस झाला त्या पावसामुळं एकरीज जरी कमी असले तरी टनेज वाढलं शेतकऱ्यांच्या प्रति हेक्टरी. आणि जे अपेक्षा आम्ही केली होती की शंभर दिवस, एकशे पाच दिवस, दहा दिवस कारखाने चालतील, आज दीडशे दिवस झाले तरी कारखाना अजून चालूच आहे. जवळजवळ अकरा तीसच्या आसपास रिकव्हरी, तीस पस्तीसच्या आसपास रिकव्हरी या निमित्तानं आपण मॅनेज करण्याचा प्रयत्न करतोय, झाली पाहिजे. परंतु काळ जसा जसा लांबत जाईल तसं तसं थोडं उजनी धरणाची पाण्याची अडचण आहे, त्यामुळे थोडी ऊसाची उन्हाची तीव्रता वाढल्यामुळं ऊस तुटतील का नाही अशी शेतकऱ्यांना थोडी शंका होती. परंतु आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामधून, सभासदा सहकार्यामधून आज तीस गाळप झाले आणि अजून एक वीस ते पंचवीस हजार टन ऊस शिल्लक आहे, त्याचंही गाळप पुढच्या तीन दिवसामध्ये, चार दिवसामध्ये करू.
कारखान्यांनी घेतकेन ऊस घेतला किंवा गळीत ऊस घेतला, भरपूर स्पर्धा वगैरे लागली, पण आपल्या कारखान्याचं नियमानुसारच ऊस येत गेला. सभासदांचा विश्वास पुन्हा एकदा आपण जिंकलाय, काय सांगा?
मग कसं आहे, शेवटी कारखानदारी ही तुम्ही सभासदाला काय पद्धतीच्या सेवा सवलती देता आणि दर काय देता ह्याच्यावरती सभासद हा कारखान्याला ऊस देतो. सुदैवानं पांडुरंग कारखान्याने स्वर्गीय मोठ्या मालकाने जवळ गेली तीस वर्ष एक पॅटर्न ठरवून दिलाय, पांडुरंग पॅटर्न आहे. त्याच्यामध्ये सभासदाच्या ऊसाची नोंद वेळेवरती घेणं आणि तोडणी ही त्या प्रोग्राम प्रमाणे करणं हा आमचा पहिल्यापासूनचा शिरस्ता. आम्ही दर महिन्याचा प्रोग्राम जेव्हा ओपन करतो तेव्हा तो ऑफिसला पब्लिश करतो आणि लोकांना बघायसाठी ओपन ठेवतो. आणि बाबा ह्या तारखा आहेत सगळ्या, ह्या महिन्यामध्ये एवढा ऊस आपल्याला तोडायचा आहे, आपल्या गावातले एवढे सभासद त्याच्याकरता पात्र आहेत, त्यांच्या त्यांच्या नोंदी या तारखा त्या व्हरायटी प्रमाणे आहे. आणि मग दोनशे पासष्ट असेल तर त्याला पंधरा सोळा सतरा महिने अठरा महिन्यापर्यंत आपण थांबवतो रिकव्हरीसाठी. म्हणून शहाऐंशी झिरो बत्तीस असेल तर पंधरा सोळा महिने, आठ हजार पाच दहा हजार एक अर्ली व्हरायटी असतील तर त्याला तेरा चौदा महिने. आणि त्या त्याप्रमाणे लोकांना आपण अगोदरच सांगतो की या तारखेच्या आसपास आपले ऊस तुटतील.
काही ठिकाणी अडचणी येतात, काही रस्ते नसतात, कुठं पाणी दिलेलं असतंय, ओला असतंय, पाऊस काळ होतो, अशा वेळेस थोडं मागं पुढे प्रोग्राम करावा लागतो. पण ते सुद्धा आम्ही त्या वेळच्या सभासदांना बोलवून सांगतो, या महिन्यात तुमचं एवढं एवढं होतं, परंतु ह्या कारणासाठी आम्हाला हा ऊस पुढचा तोडावा लागतो. पण एक विश्वासार्हता जी निर्माण झाली तेव्हा आपण बघितलं की सभासद म्हणजे अजून आडसाली ऊस लोकांनी फेब्रुवारीपर्यंत ठेवले होते त्या ठिकाणी. त्यामुळं जो विश्वास मॅनेजमेंटनं दिलाय ते लोकांना खात्री की ऊस आपला शंभर टक्के जाणार आहे. पण आम्ही काय असं करत नाही की लवकर गेला ऊस त्याला पैसे आणि शेवटच्याला सारखे, आम्ही शेवटी जाणाऱ्या ऊसाला सुद्धा शंभर रुपयापर्यंत दर वाढवून देतो. देत असताना बाकीच्या सुविधा त्याला कंपोस्ट असेल, त्याला कडवा मॅनेजमेंट असेल किंवा इतर गोष्टी असतील, बायो फर्टिलायझर असतील किंवा अजून काही या गोष्टी आहेत, त्या सगळ्या आपण त्यांना या ठिकाणी देतो. आणि त्यामुळं आपण जर बघितलं तर हे रुटीन आम्ही ठेवल्यामुळं सोलापूर जिल्ह्यामध्ये सतत गेली आठ दहा वर्ष आपण बघितलं तर हायेस्ट रिकव्हरी मिळवण्याचं काम पांडुरंग करतोय. कारण तालुक्यातले एकाच गावातले ऊस आहे, एकाच शेतकऱ्याच्या भावाभावाचे ऊस आहे, एकाच कॅनलच्या दंडावरती भजणारे ऊस आहे. पण ते ऊस दुसऱ्या कारखान्याला गेले तर तिथे रिकव्हरी मिळते दहा सव्वा दहा, आणि तेच ऊस जर पांडुरंग कारखान्यात आले तर रिकव्हरी मिळते अकरा साडे अकरा बारा. म्हणजे ही कशाच देतो का हे मी सांगायला तुम्हाला गरज नाही, तुम्ही त्यात तुमचा अभ्यास सगळ्याचा पत्रकारांचा आहे. पण ही विश्वासार्हता ठेवली आहे. कुठेही त्याच्यामध्ये ओपन चॅलेंज मला सांगावं लागत नाही की कुठेही काटा करून या, मी कधीच सांगत नाही, कारण सांगायची गरजच नाही. म्हणजे माझ्या रुपयाला खोट आहे कशाला सांगायचं, काय कारण आहे? लोकांचा विश्वास आहे आणि लोक कधी आम्हाला विचारत पण नाही. आणि यार्डात ट्रॅक्टर आल्यापासून ते बाहेर पडोस तोपर्यंत जे त्याला आपण कॉम्प्युटरायझेशन केलंय, ऑटोमायझेशन केलंय, वजनाचे ऑटोमायझेशन केलंय, त्यामुळे लोकांचा पूर्ण विश्वास या आमच्या व्यवस्थेवरती आहे. त्यामुळे आम्हाला कधीही बाहेर तालुक्यात जाऊन गेटकेन आणावं लागत नाही. आज आम्ही ज्याला गेटकेन म्हणतो तो ऊस जे टेंभुर्णी करमाळा भागातला जो कॅना धरणाखालचा क्षेत्रातला आहे किंवा एन आर बी सीचा आहे, की आम्हाला दोन हजार चार साली दुष्काळ पडल्यानंतर त्या लोकांनी ऊस दिले. आपल्या तालुक्यात अजिबातच पाणी नव्हतं, नदी पूर्ण कोरडी होती. त्यामुळे दोन हजार चार साली आम्ही त्या लोकांना शब्द दिला होता की इथनं पुढे आम्ही तुम्हाला अंतर देणार नाही. आणि आज जवळजवळ वीस वर्ष आम्ही त्या शेतकऱ्यांनी आम्हाला अडचणीच्या काळात ऊस दिली दोन हजार चार साली.
त्यांना सुद्धा आम्ही आत्ता ऊस त्यांची आम्ही घेतो. त्यामुळे त्यांनाही विश्वास आहे की बाबा ही गेटकेन जरी आपण असलो बाहेरचा तरी वीस वीस वर्ष ती सभासदासारखंच त्यांना आम्ही सगळं फॅसिलिटी देतो, साखर देतो, दरात कुठला फरक नाही, त्यांच्या त्यांच्या वाहनाने ते ऊस आणून घालतात. ही व्यवस्था आपण केल्यामुळं आज या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात.
यंदाच्या वर्षी दुष्काळ आहे, पुढच्या वर्षी सीझन सुरू होण्यामध्ये काय अडचण येतील का?
अडचणी शंभर टक्के राहणार, कारण पंढरपुरामध्ये आपण बघितलं तर चाळीस बेचाळीस पंचेचाळीस गावं ही नदीवरती आहे, पंधरा सोळा गावं ही एन आर बी सी वरती आहे आणि जवळजवळ तीस पस्तीस गावं जी आहे ती उजनीच्या उजव्या आणि डाव्या कालव्यावर. नदीकाठच्या ऊसाला काय अडचण येणार नाही. थोडी त्याला एखादा पाऊस जर झाला मध्ये आधी तर त्या ऊसाला चांगलं मदत होईल, नदीमध्ये धरणातनं पाणी राहील, फक्त पाणी पुरवून वापरणं एवढाच आता हा विषय आहे. पण उजनी कॅनलचं मात्र परिस्थिती अडचणीची आहे. अगदी आपण जर बघितलं की नेमतवाडी, भोसर, शेवत्यापासून, जळोलीपासून, सांगवीपासूनचा जो वरचा भाग आहे तिथून ते अगदी इकडं मगरवाडीपर्यंत आणि इकडं उपरीच्या वरच्या भाळवणीच्या पासून उजनीच्या मेन कॅनल पासून ते खाली अगदी सिद्धेवाडीपर्यंत ह्या भागामध्ये जो उजनीचा फाट्यावरचा ऊस होता तो शंभर टक्के ह्या वर्षी कमी होणार आहे. त्यामुळे शॉर्टेज ह्या वर्षी ऊसाचं राहणार आहे. पण शेवटी कसं आहे की सभासदालाही माहित आहे कुठं ऊस द्यायचा विश्वास. पण कसं आहे की माणसं आज घोषणा करतात आम्ही तीन हजार देऊ, दोन हजार देऊ, काय अडीच हजार देऊ. बोलणं सोपं आहे, कुठून तरी पैसे आणून देतील सुद्धा, पण चुकीच्या स्पर्धेमुळे आज सोलापूर जिल्ह्यातले सगळे कारखाने अडचणीमध्ये आहेत. कुठेतरी एवढंच मोठेपणा घ्यायकरता मी एवढं देतो तेवढं देतो अशा पद्धतीनं तुम्हाला मिळणारा रेव्हेन्यू किती आहे आणि आपण सभासदाला किती देऊ शकतो. कारण ही जी कारखानदारी अडचणीत आली हे चुकीच्या व्यवस्थापनामुळे आली, त्याचे परिणाम महाराष्ट्र भोगतोय सगळा. आज कारखान्याला शंभर शंभर दोन दोनशे कोटी रुपये राज्याकडनं हमी घेऊन द्यावे लागतात. त्याचं कारणच असं आहे की आपली कुवत नसताना काही लोक आवाजा सव्वा मोठ्या घोषणा करतात आणि मग एकानं केली म्हणून सगळ्यांनी करत राहते. अशा अशातनं एक वेगळी ही स्पर्धा नाही आहे. ह्यातनं आपण बघितलं तर ह्यातनं विनाशच आहे सगळ्याचा. चांगले कारखाने आहेत, पांडुरंग असेल, विठ्ठलराव शिंदे असेल, सहकार महर्षी असेल, ह्या कारखान्यांना आम्हाला काय बॅलन्स शीटला फार मोठा फरक पडत नाही त्या ठिकाणी. पण शेवटी कसं आहे की ह्या वेगळ्या पद्धतीनं जर ह्या स्पर्धा सुरू झाल्या तर ही कारखाने अल्टिमेटली अडचणीत, आणि आपल्याकडे उदाहरण आहे, पंढरपूर तालुक्यात आहे, सोलापूर जिल्ह्यात आहे. त्यामुळे ऊस कमी झाल्यामुळे ही स्पर्धा वाढणार आहे त्या ठिकाणी. पण शेतकऱ्याला, सभासदाला माहिती आहे की कोण खरंच आपल्याला आपला ऊस नेऊ शकतो, कोण पैसे देऊ शकतो. कारण आता अशी परिस्थिती होणार आहे की बघा शेवटच्या महिन्यात ती बिलं सुद्धा निघणार नाही काही काही कारखान्यांची. ही वास्तव आहे. पहिली बिलं दिली आणि शेवटची राहिली, तेव्हा ही चुकीचं होतंय. त्यातनं तुम्ही नुकसान स्वतःचंही करून घेताय आणि शेतकऱ्याचंही करताय. तेव्हा जे काय वास्तव असेल आपल्या कारखान्याचं ते लोकांनी स्वीकारून पुढे गेलं पाहिजे. कोणाची तरी मोठ्या पैलवानाची स्पर्धा करायला गेला तुम्ही तर इंडस्ट्री अडचण येतील. आणि हे काय आम्ही जे सक्षम कारखाने आहेत, हे काय आम्ही एक कोटी दोन कोटी टन गाळप करू शकत नाही, आम्हालाही मर्यादा आहे. आणि मग आमच्या सभासदाची ऊस आम्हाला संपत नाही, तर आम्ही बाहेरची जेटकिन कशाला तू. त्यामुळं ही चुकीच्या स्पर्धा होत आहेत आणि निश्चितपणे पुढच्या वर्षी ऊस कमी म्हणल्यावर ही स्पर्धा होणार आहे. जे गेल्या दहावीस वर्षात घडलं ते परत घडत राहणार आहे, पुन्हा कारखानदारी अडचणीत येणार आहे आणि भविष्य काळामध्ये परत शेतकरी एकदा ऊसाकडनं डायव्हर्ट झाला दुसऱ्या पिकाकडे. आता केळीकडे शेतकरी जायला लागला, मोठ्या प्रमाणात केळीचं उत्पादन वाढलंय.
हो, मोठ्या प्रमाणात.
पळूस सारख्या भागामध्ये कधी द्राक्ष लावतील असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. म्हणजे शंभर शंभर फूट काळी माती अशा प्रकारची ती जमीन आहे सुपीक, तिथं फक्त ऊसच येऊ शकतो. काळ्या रानात द्राक्ष लावतील, पण तिथं सुद्धा आज एक्सपोर्ट क्वालिटीची द्राक्ष लोक लावायला लागले आणि त्यांना ती परवडते ऊसापेक्षा. मग अशा जर पद्धतीनं शेतकरी अडचणीत आला कारखानदारीमुळं आणि तो जर एकदा ऊसाकडनं डायव्हर्ट झाला, एवढी मोठी इंडस्ट्री उभा केली हजारो कोटीची, ती पर्यायाने अडचणीत येणार. त्यामुळं स्पर्धा जरूर असावी, ती स्पर्धा निकोप असावी, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही व्यवसाय करतो. लोकांचा विश्वास आहे. त्यामुळे इतर कारखान्याला पुढच्या वर्षी ऊस कमी पडतील, पण आमच्या कारखान्याला त्या प्रपोर्शनेट मध्ये जे आमचे सभासद मेंबर्स आहेत त्यांचा जेवढा ऊस समजा शंभर एकर आता असेल, पुढच्या वर्षी दुष्काळामुळे त्यांचा साठ एकर असेल तर साठ एकर ते आम्हाला द्या, शंभर शंभर एकर पैकी, तर प्रपोर्शनेट मध्ये गाळप कमी होईल, पण आमच्या आमच्या सभासदाचा ऊस आम्ही शंभर टक्के गाळप.
एकीकडे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे साखर कारखानदारी अडचणीत आल्याची ओरड आपण नेहमी ऐकतो, पण पांडुरंग साखर कारखाना मात्र सातत्यपूर्ण कामगिरी करतोय. गाळपाच्या बाबतीत असेल, रिकव्हरीच्या बाबतीत असेल, दराच्या बाबतीत असेल आणि राष्ट्रीय पुरस्कार पण सलग मिळवतोय. नेमकं काय गणित आहे ह्या बाबतीत?
मी सांगितलं ना, आता मी जे तुम्हाला सांगितलं की जी शिस्त आहे, आर्थिक शिस्त म्हणून ज्याला आपण म्हणतो, असं आपलं आपण कुटुंब झालं असताना आपली आवक किती आहे आणि आपला खर्च किती आहे त्याचं नियोजन कुटुंबातल्या कर्त्या माणसाने केलं पाहिजे. जे कुटुंब ते नियोजन करतं ते कुटुंब अडचणीच्या काळामध्ये सस्टेन राहतं. पण आपल्याकडे जर चार आणा आठ आणे आवक आहे आणि जर रुपयाचा खर्च करायचा असेल तर ते रुपयाचा वरचा आठ आणे ते कुठून तरी कर्जानंच घ्यावे लागतं, नोटा काय छापता येत नाही. आणि त्यामुळे मग ते घेतलेलं कर्ज, त्याचं पडणारं व्याज ते अल्टिमेटली शेवटी त्या शेतकऱ्याच्या दरावरती पडतं. एका बाजूला सरकार कामगारासाठी म्हणून दर तीन वर्षांनी लवाद मांडतं, काहीतरी आयोग मांडतं आणि त्यातनं ती कामगाराची दरवाढ होती, बॅक इफेक्टनं दर पगारवाढ द्यावी लागती, ते कायद्यानं बंधनकारक आहे. ऊस तोडणीचं दर तीन वर्षांना दरात फरक पडतो, आता ह्या वर्षी पस्तीस टक्के वाढ दिली. ऊसात तर पस्तीस टक्के, साखरेमध्ये तर दरात तर पस्तीस टक्के वाढ नाही. आणि मग हे सगळं जे वाढणारे खर्च आहेत ते कशातनं वाढणार तो? त्यामुळे तुमच्याकडे खर्च कमी करणं एवढा एकच पर्याय आहे. त्यामुळे मग उधळपट्टी जर कारखान्याच्या माध्यमातून आपण करायला लागलो, नको त्या गोष्टी ज्या सभासदाच्या हिताच्या आहेत तिथं शंभर टक्के खर्च करू, पण कुठं माझ्या कारखान्याचं काम नाही, कुठंतरी गाणी बजावणी करणं, कुठेतरी काहीतरी करणं, कुठले तरी अं, सोहळे घेणं. कारखान्याचं काम काय, सभासदाला बेणं चांगलं देणं, त्याला औषधे देणं, खतं देणं, कंपोस्ट देणं, त्याला ठिबक सिंचन देणं, त्याला सल्ला चांगला शेतीविषयक देणं, त्याचं खुडकीचं व्यवस्थापन करणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अर्ली व्हरायटीच्या जाती कुठल्या येतात, रोपं वाटप करणं, आणि सगळं आमचा कारखाना गेली पंचवीस तीस वर्ष पहिल्यापासून करतो. एका बाजूला आर्थिक मॅनेजमेंट आणि दुसऱ्या बाजूला क्वालिटीची साखर आम्ही तयार करतो. आपण जर नुसतं ऊसाच्या दराचा विचार आपण करतो, पण जर साखर विक्रीचा विचार जर तुम्ही केला तर सगळ्या कारखान्याची साखर विक्रीचे दर जर घेतले तर तुम्हाला निश्चित लक्षात येईल, कारण साखर विक्री ही अंतिम तुमचं उत्पन्न आहे. त्याच्यामध्ये तुम्ही क्वालिटी जर मेंटेन केली तर तुम्हाला पन्नास रुपये शंभर रुपये जास्त मिळू शकतो. विक्रीचं व्यवस्थापन जर तुम्ही केलं तर तुम्हाला त्यामध्ये जास्त पैसे मिळू शकतात. आज अनेक कारखान्याचे आपण जर बघितलं, आम्ही एवढं फलानाला एवढं गळीत केलंय, गोडाऊन साखर किती आहे, काहीच नाही. पट्ट्यावर आलेलं पोतं साखरेचं देऊन टाकलंय, म्हणजे कायदेशीर नाही, कुठेही त्याला तरतूद नाही, रिलीज प्रमाणे विकावी लागते. पण हे का दिलं तर आर्थिक व्यवस्थापन नाही. शेतकऱ्याचं बिल द्यायचं म्हणून दिलं म्हणून अशा पद्धतीनं त्याला मुखवटा रंगवला जातो. कायद्यानं साखर अशी विकता येत नाही. पण ती जेव्हा साखर तुम्ही विकता तेव्हा घेणारा व्यापारी हा जो दर आहे त्या दरापेक्षा शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये साखर कमी घेतो. आणि मग ती कमी विकलेली साखर ती जर जास्त दराने विकली गेली असती, भलं व्याज बँकेचंच आहे, पण बँकेचं व्याज आणि याचं प्रपोर्शनेट जर काढलं तर निश्चितपणे शेतकऱ्याला दोन पैसे मिळू शकतात. पण हे का होत नाही तर व्यवस्थापन नाही म्हणून. त्यामुळे तुम्ही म्हणला तसं की आम्ही ठिबक सिंचन रोप इथपासून की उन्हाळ्यामध्ये त्या ऊसाला गावे पडतात, मधला कोंब जळतो, म्हणजे ते जळू नये म्हणून सुद्धा आम्ही काही औषधं तयार केली, बायो फर्टिलायझर्स केली, बायोकेमिकल केले, त्याच्यापासून पुरवठा करतो, जर प्रबोधन करतो त्या लोकांसाठी. आणि त्यामुळे मग हा सगळा एकंदरीत जो सगळा आपण विचार केला तर मग साखर विक्री आणि ऊसाची लागण या दोन गोष्टी आहेत महत्वाच्या. तिथून ते विक्रीपर्यंतची सगळी मॅनेजमेंट कारखान्यानं पंचवीस तीस वर्षात जी घालून दिलेली घडी आहे मोठ्या मालकांनी, त्याच्यामध्ये कुठेही आम्ही हस्तक्षेप करत नाही. आवासवा कामगार भरती नाही. आमच्याकडे गेल्या तीस वर्षात कधीही कामगाराचा पगार दोन तारीख तीन तारखेच्या पुढे कधी गेला नाही, एक रुपयाचा पगार थकला नाही. आम्ही दर ठराविक टप्प्याटप्प्यानं कामगार कायम करतो, हंगामी करतो, कुठेही तक्रार नाही. सगळे मागचे फरक आपण कारखाना कामगारांना देतो. म्हणजे हे कशामुळे करतो तर आर्थिक व्यवस्थापन आहे. आज सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या कारखाने जर आपण बघितले तर कोणाकडेही plus B plus A plus हे जे तुमचं रेटिंग आहे, हा रेटिंग एकाही कारखान्याकडे नाही सोलापूर जिल्ह्यात, फक्त पांडुरंग कारखान्याकडे आहे. आज महाराष्ट्रात सगळ्याला अकरा टक्के बारा टक्क्यापर्यंत व्याजानं पैसे घ्यावे लागतात कर्जाचे. काही काही बहादर सर व्यापाऱ्याकडनंच पैसे घेऊन कारखाना चालवतात आणि आम्ही सगळं चालवलंय, एवढं गाळप केले, तेवढे पैसे दिले म्हणून दाखवतात. पैसे घेतात व्यापाऱ्याकडनं. पण आज पांडुरंग कारखाना आपण बघितलं तर आठ साडेआठ टक्के नऊ टक्के एवढ्या कमी व्याजानं पैसे घेतात. आणि आमचं जी कारखानदारी अशी की आम्ही कुठलाही बेनिफिट सरकारचा आतापर्यंत घेतला नाही. म्हणजे आमच्या स्वतःच्या बॅलन्स शीट वरती आम्हाला एनसीडीसी कर्ज देते. आज बँका आमच्या मागे लागल्यात, राष्ट्रीयकृत बँकाची कर्ज आम्ही देतो. हे कशामुळे देतात तर आमची बॅलन्स शीट चांगली, आमची कारखानदारीमध्ये जी गरज आहे, इमेज आहे, ती आम्ही सांभाळलेली. आणि त्यामुळे मग आदर्श कारखान्याचा राज्यस्तरीय पुरस्कार असू द्या, राष्ट्रीय पुरस्कार असू द्या, फेडरेशनचे पुरस्कार असू द्या, हे सगळे पुरस्कार पांडुरंग कारखान्याला मिळायचं कारण आहे की गेल्या तीस वर्षामध्ये घातलेली मॅनेजमेंट आणि कारखान्याचा राजकारणासाठी उपयोग आम्ही कधी करत नाही. सभासदाची पिळवणूक नाही, अडवणूक नाही, कुणाचं कुणावर बळजबरी नाही. आज सुद्धा अनेक शेतकरी येतात, म्हणतात आम्हाला ऊस द्या, सभासद करून घ्या, काही बाहेरचे लोक असतात, पण आम्ही अजून कोणाचाही ऊस अडवला नाही आतापर्यंत आणि कोणाला ऊस घेत नाही म्हणून म्हणत नाही. जो येईल त्याची मदत करण्याची भूमिका आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की हजार टनाचा कारखाना होता, आता या वर्षी आम्ही तो नऊ हजार टनापर्यंत नेला आहे. या वर्षी जर इथेनॉलला बंदी नसती आली तर आम्ही नऊ हजार टनानं गाळप केला असता, म्हणजे अजून दोन लाख टन गाळप जादा झाला असता. पण इथेनॉलला बंदी आल्यामुळे आमचा इथेनॉलचा प्लांट बंद राहिला, त्यामुळे आम्ही आज साडे दहा पर्यंत आलो. पुढच्या वर्षी आम्ही दहा साडे दहा प्लस अकरा पर्यंत नेण्याचा आमचा दोन वर्षातला मानस आहे. आणि प्लांट घेतल्यापासून कधी आमचा प्लांट आयडल राहिलेला नाही. आज आपण आजूबाजूचे कारखाने बघा, पाच पाच वर्ष झाली एक्सपान्शन करून, सात सात वर्ष निवडणुका जिंकल्यात, त्याच्यावरती मोठी मोठी भाषणं करते, पण कारखान्याची एक्सपान्शन केलेली मशिनरी आज पाच पाच वर्ष आयडल पडून आहे, त्याचं व्याज चालू आहे, त्यामुळे मग ती अडचणीमध्ये आहे. तेव्हा अंथरूण बघून पाय पसरणं जी म्हणते, कुठलेही आवास्तव मोठ्या कल्पना स्वीकारत नाही आम्ही. नवीन टेक्नॉलॉजी काहीतरी मी करतो म्हणून दाखवायच्या भानगडीत पडत नाही. शेवटी सस्टेन राहणं, स्पर्धेमध्ये टिकून राहणं आणि शेवटी तुमचे बॅलन्स शीट तुमचा आरसा आहे. किती कर्जाचा बोजा डोक्यावरती घ्यायचा? कर्ज शंभर टक्के सगळ्याला आहे. टाटा बिर्ला पासून सगळ्यांना कर्ज आहे, अंबानीला कर्ज आहे, अडाणीला कर्ज आहे. कर्ज घेतलं पाहिजे, पण ते कर्ज फेडण्याची आपली कुवत पाहिजे. एका बाजूला नुसतं दहा लाख गाळप केलं म्हणायचं आणि कामगाराची पगार होत नाही. पंचवीस पंचवीस तीस तीस महिने कामगारांची पगार नाही. काही काही कारखान्यांनी तर आता बघितलं मी, मला काल आलते शेतकरी की मागच्या पंधरावड्यातलं महिन्यातलं बिल एक एक हजार रुपयेच फक्त पेमेंट ट्रान्सफर केलं, हजार रुपये. घोषणा केली पंचवीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, अशीही काय उद्योग आहे. तेव्हा असल्या भानगडीमध्ये आम्ही शक्यतो पडत नाही कुणी. आपला आपला कारखाना इंडस्ट्री म्हणून चालवणे आणि हा हा जो एक पॅटर्न आहे त्या पॅटर्नमुळेच आमचं यशाचं गणित.